आजचा हा निर्णय घटनात्मक दृष्ट्या योग्य असला पाहिजे हीच आम्हाला अपेक्षा आहे असं विधान यशोमती ठाकूर यांनी केलं आहे आज म्हणजे तुम तुम जे गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे त्याचा निकाल येणार आहे आउटकम येणार आहे गेल्या दोन वर्षापासूनचं आणि तुमच्या राजकीय अनुभवातून तुम्ही कसं पाहता आजच्या दिवसात जसं सगळं म्हणताय तसं मलाही वाटतं की जे करायला पाहिजे ते हे लोक नाही करणार पॉलिटिकल निर्णय देतील हा निर्णय कॉन्स्टिट्यूशनली करेक्ट असला पाहिजे एवढीच काळजी घेतली पाहिजे आणि एवढीच आम्हाला अपेक्षा आहे संवैधानिक पदं आहेत रित्या त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं जे काही खरं आहे तेच झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं तुम्हाला असं वाटते काय तुम्ही म्हणताय की जो पॉलिटिकल पौल, निर्णय दिला जाईल घटनात्मक दिला जाणार नाही म्हणून कुठेतरी वाटते की हा बिलकुल बिलकुल मला वाटतं की हा पॉलिटिकल निर्णय हे लोक घेतील संवैधानिक निर्णय नाही घेणार हा कॉन्स्टिट्युशनली प्रोसेस्ड जे काय असेल जे काय खरं असेल त्या हिशोबानं झालं पाहिजे नाहीतर या लोकशाहीला खूप मोठा धक्का लागेल